लावून आलो ना.
अरे लगेच कशाला सोडली?
हे पागल आहे का जरा?
अरे
जायला गाई गाई मेला काय बोललो की पकड एक मिनिट नाही, मी आलो लगेच.
हा?
ठीक आहे.
अरे वा,
जायला
अरे अख्खी तोडली आणि अरे पकडायची होती तुला.
तो झापडतो काय? TV फोडली घरातली.
टीव्ही फोडली यांनी.
आई, TV फोडली घरातली. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांचा ब्लॉग घेतोय आज, कारण घरचा पण काम चालू होता. आणि मित्रांनो, आपला बड्डेचा सॉन्ग येतोय, 2-3 दिवसामध्ये टाकणार आहे. आणि जसा मागच्या सॉन्गला तुम्ही प्रेम केला तसा ह्या सॉन्गला तुम्ही खूप प्रेम करा. आणि जेवढे पण माझ्या सॉन्गवरती रील्स बनवतील मला कोलॅब करा, 101% त्यांचा कोलॅब ॲक्सेप्ट करेल आणि त्यांची स्टोरी पण मी टाकेल. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आता मस्त सकाळ सकाळी 4 अंडी घेतला, ते बोलो मस्त 4 अंडी खाऊ मस्तपैकी, म्हणजे डाईट चालू आपली सकाळी आता. चला अंडी खाऊन घेऊ. आता बेडरूम सजवायला घेतलाय माझा.
काय तू घे ना मोबाईल.
तर बघा आता काय तुम्हाला दाखवतो मी नक्की हे कुठं लावणार आहेत. गौरव शेठ
अक्षय भाई काय?
काहीच तुम्हाला दाखवतो मी कुठं लावणार आहे आणि हे काय आहे. तर आता जरा याचा माप घ्यायचं ते कारागीर बोलवलं होते मी कल्याण वेस्टवरून, 300 रुपये हजेरी आहे.
हा बरोबर,
स्वतः गोपाल ठाकरे पण आपल्यासोबत. गोपी गोपी गोपी
आता बरोबर आहे का?
हे पकड इथं.
लावली टोपी.
हा, लावले टोपी.
<laughs> चला गाईज, आता माप घेऊन तुम्हाला दाखवतो मी. तर गाईज बघा, बेडरूम मध्ये घेतले
ओके. निकालो पूरा.
स्टिकर लावाला.
नका नका जास्त इकडे पकड.
कसा कारागीर लागला बघा कामाला, मांड्या वरती खालून तिकडून.
शेट टोपी तरी घ्या.
बघा किती भारी आहे. थांबा, तुम्हाला लांबून दाखवतो मी.
हे नका रे बाबा, हे नको.
सुभाष सुभाष काय आलंय?
सोड. लागले.
काय लागलंय?
रुको
<laughs> ए जायला दुसरा पाय तुटत हा सुभाष.
रुक, मैं बैठता नीचे.
काय बघा कशी भिंत वाटते आपली कडक मध्ये. आता
अपने चॉइस का लाया मैंने.
आता एवढ्या भारी व्हिडिओ बनतील ना काहीच, एक नंबर. आता पुन्हा बेडरूम मध्ये लावायचे.
कशी आहे क्या
आता थांब ना, थांब जरा, थांब जरा, थांब, नको TRP घेऊ, थांब जरा, काहीतरी बोलत असं मध्ये मध्ये नुसता.
चॉईस चांगली आहे का?
काही हे बघा, आता अख्ख्या बेडरूम मध्ये आपल्या असा लावणार आहे आपण. आता जेव्हा फायनल होईल तेव्हा तुम्हाला दाखवतो मी.
बहुत ऊपर चला गया ये तो. अरे तो बोलो ना, ऊपर जा रहा है.
हे बोले तू
फायनली आपला घर पूर्ण झालेला आहे.
अशी घे.
बघा बेडरूम कसा सजवले आपला, पूर्ण स्टिकर लावला ते आणि वरती सिलिंग पोल गणपती.
थांब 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 थांब, मी आता थांब.
आता हे व्हिडिओ एवढे भारी दिला ना. गौरव शेठ काय बोलतो, घरात सिलिंग तुझी चॉईस हा, तुझा सगळंच बोलत बोलला कसा नाही काही नुसता पुडा पुडा.
काय बोलतो अक्षय? माझी चॉईस आहे. डबल चॉईस करून आणल्या काय लांबून?
हो हो गौरव, लय लांब आणला तुला.
कुठून आणलं ना? बँगलोर.
गाईज कसा वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा.
बँगलोरवरून.
माझा बेडरूम आता तुफान वाटतो का नाही एकदम. आता असे व्हिडिओ काढतो ना भारी भारी.
अशी बोलतो.
ही सिलिंग पण बघा आपली, वरती झुंबर विंबर लावले, वरती झुंबर आहेत मस्तपैकी. अजून बाकी आहे, हॉलमध्ये पण करायचे आपल्याला. बेडरूम मस्त झाले माझा आता.
हा, हे नाही चिपको ना.
तर मित्रांनो, आता ही टीव्ही आहे, तर आता ही माझ्या बेडरूम मध्ये लावतो मी टीव्ही, कारण कसा मस्त हॉलमध्ये जायची गरज नाही, बोलो मस्त बेडरूम मध्ये टीव्ही लावतो. कशी मी ही टीव्ही म्हणजे चालूच आहे, तर बोललो लावून टाकू, बोललो मस्त वाटतं जरा. तर आता हे बघ इथं लावतो, भारी वाटतं बोललो. जरा इकडे एक मिनिट, इकडे
हा? काय? बोल.
टीव्ही तर चांगली वाटेल का?
अरे एक नंबर आले.
पकड एक मिनिट, पिन लावून आलो ना.
इथं लावतो. अरे लगेच कशाला सोडली?
अरे पागल आहे का जरा?
अरे वेड्या.
जायला गाईज मेला काय बोललो की पकड एक मिनिट ना, मी आलो लगेच. ठीक आहे.
अरे वा,
यायला
अरे अख्खी तोडली आणि अरे पकडायची होती तुला.
तुला झापडतो गाई. गाईज ऐक ऐक ऐक, ब्लॉग बघतो नंतर.
अरे तू बोला ना पकडतो, लगेच सोडली.
गाईज मी याला काय बोललो की ये इकडे एक मिनिट पकड, मी वायर लावतोय, सोड तू पकड ना, अगं ताकद नाही.
अरे तू बोला पकड, पकड.
अरे पागल आहे का? थांब जरा. गाईज गाईज बघा, जायला बोल बेडरूम मध्ये टीव्ही लावतो मस्त की.
आता आई येऊन तुला धरून मारणार.
जाऊ दे.
ए नको रे. गाईज काही नाही, गाईज प्रँक होता, प्रँक.
हे काच.
गाईज एवढा पैसा आहे आमच्याकडे. ही भंगारला बघ इकडे, इकडे एक मिनिट इकडे. ही भंगारमध्ये द्यायची होती, बोला काय कंटेन म्हणून. <laughs> तो आज आपला कंटेन कंटेन काय हे कसं आहे काय काही ऍक्टिंग कशी होती? ऍक्टिंग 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 ऍक्टिंग.
ही टीव्ही घ्यायची आधीची टीव्ही आहे ती.
बाबा ही नको, ही नको बाबा, ही फुटली ना तर आई
आई मारेल तुला.
बाबा बी मारल, बाबा बी मारल, आई बी मारल.
50,000 रुपये भरायला लागते गौऱ्या मला. एवढा युट्यूब नाही कमवत नाही.
या टीव्हीच्या आधीची टीव्ही आहे ती.
तर काही आता मी चाललोय उल्हासनगरला, कारण माझ्या गाडीचा एवढा आवाज येतो ना, खालचा ब्रेक आपला ना खार खार दोन आता 1,500-2 हजारचा फटका आहे मला.
गाईज गाडी खराब झाली.
तर मंग्याला घेऊन जातो उल्हासनगरला आणि लाईनला टाकून घेतो.
नाही कोण ऑनलाईन पाठवा असं. गाईज टीव्ही सारखी गाडी खराब झाली.
नाही नाही गाई माझा कसं माहिती आहे का, माझी गाडी कुठली पोरं बिर घेऊन जातो म्हणून शॉर्ट आहे. तर चला गाईज म्हणू इथं. तर गाईज गाडीचा आवाज बघ कसा येतोय. या टायर धावता का ब्रेक आपले आवाज बघ. थांब. अरे आता नाही येते, थांब अरे लांबून येतो. हे बघा खर. चल चेंज. आई आई मजा आहे गे, हा मजा आहे तुझी बाबा जेवायला बसले.
गौऱ्या आहे गौऱ्या.
टीव्ही फोड चाटते बघ. ए टीव्ही फोड
आई टीव्ही फोडली आहे नी.
ए टीव्ही फोडली घरातली.
टीव्ही फोडली आहे नी.
आई टीव्ही फोडली घरातली. हा आहे दुसरी.
काय रे
काय मेहनत करतो रे हा पोरगा, याला काय भारी बायको भेटेल याला.
हे करायचं ना, मीठ टाकलं ना तुझ्या, मीठ कमी झाले.
बघा कस्टमर ओरडतील.
मीठ कमी टाकलं काय?
मावशी बरे आहेत ना? भर भर.
बरं आहे बाबा.
हा बो बघा काय करतो, व्हिडिओ काढतो बघा, तुमची व्हिडिओ काढतो बघा, व्हिडिओ काढतो बघा.
याच्या बायकोला पाठव, याच्या बायकोला पाठवते मावशी, याच्या बायकोला पाठवते.
पाठव बघू इकडं आण.
मग दे तिकडे व्हिडिओ काढतो बघा.
मंग्या शेठ कामाला लागला हॉटेल.
चला जेवायला बसा.
मग तुला दिसलं मग
चिकन.
अगं नको रे आपल्याला
ठीक आहे, म्हणजे घे ठीक आहे.
हा थांब.
मग जा, मग जा, बाबा आवाज देतो, जा पटकन जा मग. अरे मंगल कामाला ठेवता का हॉटेल आण.
किती झाला त्याचे?
365. कसं करू, कुतला करू, कुतला बघ ना.
365.
अरे सेठ हटो ना साइड में, वो आया देखो ना उधर बंदा अपना.
अक्षय कितना पैसा मांगता है?
जा पल.
हात नाही लागणार त्याला.
<laughs> शेट आहे ना आपण, शेट आहे.
का
<laughs>
संत्री आहे आपल्या काश्मीरची आहे.
काश्मीरची संत्री आहे का? हॅलो रे, का ना
पडला असता.
जा आईला.
बाबा कोणाच आला होतो बघा.
आई दादा, आम्ही चाललोय गणपती बुक करायला. गौरव जायचा ना गणपती बाप्पा?
मग मोरया.
काही रोज बोलतोय उद्या गणपती बुक करू, उद्या करू, पण आज मुहूर्त लागलेला आहे.
आले रे आले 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 आले.
गणपती आले. पुढे गेला, पुढे गेला, पुढे गेला.
आणि पाऊस पण आले. आले रे आले.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मोरया, गणपती बाप्पा, मोरया, गणपती बाप्पा, मोरया, गणपती बाप्पा, मोरया. आले आहेत मूर्त्या बघायला. आता बघू आपल्याला कुठली मूर्ती आवडते. उलट बघा
आले रे आले आले.
पाऊस आला. जे आवडत फायनल होईल तुम्हाला दाखवतो मी.
मला मग तेच करू सांगता
चला गाईज, आता चला चला नाही चला. तर काय आता जस्ट घरी आलो ना, गाडी पण दिली बनवायला, 1-2 तासात भेटलं गाडी पूर्ण नवीन आपली. आणि गणपती बुक केला. दाखवली ना मूर्ती, मूर्तीच्या महात्म्य होती शंकराची मूर्ती, एक नंबर आहे. डेकोरेशन चालू आहे आमचा डोंगर करायचा. तर चला आता जरा चार्जिंगला फोन लावतो, 1% चार्जिंग आहे. काय होतं मग? तर चला काही मोबाईल लावतो चार्जिंगला. गाईज काहीतरी आणलंय यांनी खायला. काय खायला आहे काय?
हे कंप आहे. त्या अक्षयला बोललो आमच्या जायला लागतं ना इव्हेंट इव्हेंट असतात ना, तर बोललो सर्व साहित्य
हा इव्हेंट बिव्हेंट नाही. हे काय होते काय कालावाला?
हे कंगी आहे, हे कलर आहे, हे हायड्र आहे.
हा हे काय टॅब मोबाईल
आणि आमची केस कशामुळे चांगले असतात हे बघ, यही राज आहे.
<laughs> जेल नाही ते कालावाला काय दाखव एक मिनिट.
हे सेंट आहे.
मशीन तर दाखव कुठली घेतली. काही त्या दिवशी मशीनच जळली डायरेक्ट.
मशीन दाखवू का? काम करता करता मशीन झाली आमची. आता भारी वाली आणलं.
हे मस्त आहे.
बट नाही इथे सांगा कॅश 5 2 3.
हा ही माहिती आहे मला, ही सलून मध्ये पण होती.
नाही, हे आपलं पहिले इथं होतं ना.
हा तर चला मित्रांनो, आता मी जस्ट घरी आलो, जिमला गेलतो, मस्त फ्रेश वगैरे झालो ना. आता मी जेवायला घेतलंय चपाती, चिकन राईस आहे. आणि मित्रांनो, आपला माझा प्रयत्न चालू आहे की डेली ब्लॉग बनवायचे, पण डेली ब्लॉगमध्ये कसा विषय काय समजत नाही काय बनवावं डेली, कारण मला नुसतं घरातले ब्लॉग बनवा मजा येत नाही, काहीतरी हटके पाहिजे आपल्या ब्लॉगमध्ये. म्हणून मला असा चांगले ब्लॉगच घेतो मी, काही तुम्ही पण बोर नाही व्हायला पाहिजे ना. आपला पूर्ण घराची एक व्हिडिओ घेणार आहे मी, वेगळा ब्लॉग घेणार आहे, त्याच्यामुळे आपलं पूर्ण घर दाखवणार आहे, काय नवीन केलं आहे, कुठल्या वस्तू आपण त्याच्यामध्ये ॲड केल्या ते. आणि गणपती मूर्ती बुक केली आहे, जाम भारी मूर्ती आहे ना. आपण यावर्षी डेकोरेशन असा करणार आहे की डोंगराचा, तर त्याचा ब्लॉग येईल. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. जेवढे नवीन असतील बेल आयकन बटन दाबा, बेल आयकन बटन नक्की दाबा. Bye bye.